तसंच उपस्थित असणारे दीपकराव जाधव, महाबलेश्वर चौगुले, राजेश पाटील औनारकर, मुन्ना नायकवडी, जयकुमार मुंदोडी, अभिजित पाटील, ऐवाळेच्या सौभाग्यवती साधनाताई ऐवाळे, हरळीच्या हरळी खुर्दच्या सरपंच चंद्रकांत राजे, उपसरपंच हरळी खुर्दचे आणि त्यांच्या सदस्यांनी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं प्रवेश केलाय.
मागील आठवड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार नूल येथे मठाच्या शुभारंभ प्रसंगी आले असता त्यांनी आपल्या भाषणात उल्लेख केला होता की हरळी खुर्द यांच्या सरपंच, उपसरपंच व इतर सदस्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. तसेच सोशल मीडियावर देखील विविध मेसेज व्हायरल होत होते. त्यानंतर हरळी खुर्द ग्रामस्थ व इतर नागरिक देखील संभ्रम परिस्थितीत होते. यावर स्पष्टीकरण देण्यासाठी हरळीच्या सरपंच यांनी कोल्हापूर लाईव्हशी संपर्क साधला व यावर आपले मत स्पष्ट केले. कोल्हापूर लाईव्हचे अभिजित मांगले यांनी त्यांना घडलेल्या घटनेबाबत विचारले असता त्यांनी त्यांचे मत स्पष्ट केले.
सध्या आपण आहोत हरळी खुर्द येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे. मागच्याच आठवड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब नूल येथे सांस्कृतिक का कार्यक्रमाच्या भेटीस आले होते. त्यावेळी हरळी खुर्द येथील ग्रामपंचायतींची देखील तिथे उपस्थिती होती व त्यांनी आपल्या गावातील विकासासाठी काही निवेदन उपमुख्य मग उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दे दिले होते. व त्याचवेळी अजित पवारांनी आपल्या भाषणामधून अशा प्रकारे स्पष्टीकरण केलेलं होतं की हरळी खुर्द येथील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. सोशल मीडिया व इतर काही माध्यमांच्या मधून एक संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमका राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे की नाही. ह्याच पार्श्वभूमीवर ह्या गावच्या सरपंच आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई, काय सांगाल? त्या दिवशी अजित पवारांनी सांगितलेलं होतं की हरळी खुर्द येथील सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी प्रवेश केलेला आहे, ह्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्कार, मी सरपंच सौ साधना दत्तात्रय ऐवाळे, राहणार हरळी खुर्द. आम्ही आम्हाला आमंत्रण आल्याप्रमाणे नूल येथे आम्ही सुरगेश्वर मठाच्या भूमिपूजनासाठी गेलो होतो. आमचं काय ठरलेलं की आम्ही फक्त तिथे निवेदन द्यायचं आणि आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब साहेबांचं स्वागत करायचं, सत्कार करायचं, इतकं आमचं ठरलेलं होतं. आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व सदस्य आणि आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य, पदाधिकारी असे एकूण आम्ही चार गाड्या करून घेऊन गेलो होतो. मग तिथे गेल्यानंतर आमचं नाव पुकारलं गेलं की या हरळी खुर्द सरपंच, उपसरपंच यांच्यातर्फे उपमुख्यमंत्री साहेबांचं सत्कार स्वागत होणार आहे. मग तसं आम्ही स्टेजवर गेलो. स्टेजवर गेल्यानंतर त्यांचा गैरसमज झाला की आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहोत, परंतु मी आता इथे जाहीर करते की असं कोणतेही आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही आहे आणि आम्ही भाजप या पक्षामध्येच आहोत आणि या पक्षाशी एकनिष्ठ राहू असं मी इथे जाहीर करते या निमित्ताने. आणि थांबते मी. धन्यवाद.
पण ताई, त्यांनी जेव्हा अजित पवार साहेबांनी भाषणामध्ये बोलण्याआधी तुमच्याशी ह्याच्या आधी काही बोलणं झालेलं होतं की नाही, की बाबा तुमचा प्रवेश आहे हे ते, कारण डायरेक्टली त्यांनी भाषणामध्ये बोललेलं आहे म्हणून विचारतो.
नाही नाही याच्या आधी माझा याचा ह्याच्या आधी आमचा काही एक संपर्क त्यांच्याशी आलेला नाही आहे, जेणेकरून आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी ह्याच्या आधी गेलो असेल.
अथवा चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी तुमच्याशी काही बोलणं केलेलं होतं काय?
नाही, बोलणं काही झालेलं नाही, फक्त आम्ही निवेदन देण्यासाठी तिथे गेलेलो होतो.
कारण अजित अजित पवार साहेबांना हरळी खुर्द या आपल्या भागातील काही माहिती नसेल, या आपल्या इथल्या कार्यकर्त्यांची पण माहिती नसेल, पण इथल्या कुठल्या नेत्याच्या माध्यमातून या इथल्या कुठल्या व्यक्तीच्या माध्यमातून असा काही संपर्क झालेला काय?
नाही नाही आम्ही फक्त तिथे निवेदन देण्यासाठीच गेलेलो होतो, बाकी कोणत्याही इतर कारणासाठी आम्ही तिथे गेलेलो नव्हतो. त्यामुळे कसं झालं आहे, त्यांचा गैरसमज फक्त झालेला आहे की आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहोत.
तर आपण पाहू शकतो हरळी खुर्दच्या सरपंच सौ साधना मॅडमने इथे स्प Kolhapur Liveच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे की त्यांनी फक्त तिथे उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलेले होते का गावाच्या काही विकास कामांसाठी. तसेच एक त्यांना त्यांची तिथे आमंत्रण असल्यामुळे त्यांची देखील उपस्थिती होते. पण सध्या देखील ते भाजपसोबतच आहेत आणि ह्यापुढेही भाजपसोबतच राहणार आणि राष्ट्रवादीमध्ये कोणताही जाहीर प्रवेश केलेला नाही. त्यामुळे सोशल मीडियावरून जो काही मेसेज व्हायरल होत आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि सध्या हरळी खुर्द ग्रामपंचायतचे सर्व सदस्य हे भाजपसोबतच आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, हरळी.
एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.